स्लिप हे आली स्लिप. एक ग्रीन सॅलड. तर बनवूया आपण हिबिस्कस ड्रेसिंग. Pepper corn.
मोठी आहे, कशाला ठेवलेस?
कोण मी भाऊ क्या?
एसी
आता याला रोस्ट करूया. हे आहे हिबिस्कस ड्रेसिंग का राज. ही कॅस्टल शुगर आहे, सॉल्ट,
काल रात्री साफ केली. हा.
व्हाईट विनेगर.
दोनशे. एक मिनिट.
हा, हे आहे हिबिस्कस. चलू तेरे. काय नाही, तुम्ही टाका, मी काढेन बरोबर. हे चालू आहे आपला युट्यूबचा व्हिडिओ. आपण ही ऑर्डर फिल करूया. चलो, ही देऊया इकडे लावून. हे झालं आपलं ग्रीन सॅलड रेडी.
होईल म्हणून घाबरतो.
हे होतं ते ग्रीन सॉर्टिंग. चला जाऊया वर, बघूया वर काय चाललंय. काय बोलता, काय हालचाल? हा
आणि बोल रहे थे, मैं ए टी एम में आई हूँ, पैसा नहीं है, कुछ नहीं है यहाँ पे, कुछ खराब है ये बैंक, ऐसा बोल।
हा,
इसमें तो देखो. अरे इधर बोल रहे थे.
व्हिडिओ चालू आहे.
अरे वो बोल रहे थे.
तुमचा ब्लॉग शूट होतोय.
व्हिडिओ चालू का?
और रोहित शेठ, क्या हालचाल? बड़े शेठ एकदम भारी ना.
भाई फेमस, मैं आपका फैन हूँ, फैन हूँ मैं भाई, आपका फैन हूँ.
अरे तू बहुत ये हो रहा है, गरम लग रहा है तेरा बॉडी बहुत. चल,
खाली आहे, आलाय ती.
आमच्याकडनं झालेली एक ऑर्डर मिस, आता तेच आम्ही करायला घेतोय.
अं, आर्या गुरुचं नाव आहे आर्या गुरु.
पायनॅपलची चुका होतात या. आता डिलिव्हरीसाठी निघणार होते तर तेवढ्यात ते नशीब बोलले करून ही ऑर्डर राहिली आहे, नाहीतर निघाले असते. आणि जे कस्टमर आहेत त्यांचं ते सॅलड राहिलं असतं. बरं झालं ते सांगितलं त्यांनी. बुंदीचा लाडू छान लागतो हा.
मुलग्याचा लाडू म्हणतात ते काय. मग त्या वाढायला दाखवायच्या सगळं नुसती नसू दे, त्या बाबतीत नसू दे.
पैसा पैसा भी डाल.
अरे पण हा तुझं आणि ह्याचं
टी शर्ट से
फिरल्यासारखं. बघ, एडिट करा.
तर गाईज, आम्ही बसतोय जेवायला.
वगैरे नाही, हे ऍसिडिटी होते. ताई आमच्या कामाला जातात.
फायनली जेवण झालेलं आहे. आपली हिबिस्कसची ड्रेसिंग अर्धी राहिलेली, तर आता आपण पूर्ण करूया. ओके, चला.
हे सगळं ठेवून देऊ ते डब्यात.
हा, ठेवून टाका.
हा?
हम्म. मिक्स झालं. अगो, ब्लॅक पेपर.
सगळं तोंडाला.
कोणाचं तुम्हाला? ही झाली आपली हिबिस्कस ड्रेसिंग. तर गाईज, होता आमचा आजचा दिवस. तुम्ही काही सॅलड्स बघितला असणार आणि काही ड्रेसिंग बघितला असणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you, bye bye.
भेटूया नंतर.